जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदोन येथे सुलेखन कार्यशाळेचे आयोजन अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी करण्यात आले होते. सुलेखक प्रांजित बोरसे सरांनी विद्यार्थ्यांना सुंदर अशा रीतीचं मार्गदर्शन केलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आपले अक्षर सुधारण्याचा संकल्प केला. प्रगतशील शेतकरी दादासाहेब शिंदे यांनी सर्व विद्यार्थ्यांना दुरेगी वही भेट दिली. यावेळी बोरसे सरांच्या चित्रप्रदर्शनीचं देखील शाळेत आयोजन करण्यात आलं होतं.
नंतर मी प्रांजित बोरसे सरांना विनंती करतो की आपण पुढील कार्यशाळा कंटिन्यू करावी.
कशा पद्धतीचं आकार अक्षर गिरवले जातात, कशी लिहिली जातात. लेखन करताना अक्षरांचे गटानुसार लेखन करावं लागतं. कुटुंब, एका आकाराची अक्षर, एका आकाराने दिसणारी ठराविक आकार त्या अक्षरात सारखी असतात, समान असतात. ओके, आता बघा पहिला अक्षर गट जो आहे, आता म न भ आणि ग ही अगोदरची आपली सर्वप्रथमचे अक्षर घेतोय आपण. यात बघा या ठिकाणी तिघही ठिकाणी काय दिसतं आपल्याला? गोल गाठ दिसतात. काय दिसतात? गोल गाठी. आणि ती त्या गाठी कशा आहेत? पोकळ आहेत, भरीव नाहीत, बरोबर आहे. आणि प्रत्येकाचा अँगल हा वरच्या रेषेला समांतर आहे. वरची रेषा जी आहे त्यालाच मधल्या रेषा या समांतर आहे. म या अक्षराचे आपण अवयव पाहणार आहोत. अवयव म्हणजे काय? ते अक्षर बनलं कसं आहे, त्याची स्टार्ट टू एंड जायचं कसं. म लिहिताना बघा एक दोन तीन, शिरोरेषेने अक्षर पूर्ण, शिरोरेषेने अक्षर पूर्ण. आता बघा अवयवानुसार लेखन करताना हा एक, हम्म एक नंतर हा दोन, ही रेष कशी राहील याला? समांतर. कशी राहील? हा, ती जर रेषा आपण बघितली की हा जर म माझा वर जातोय किंवा मग हा म असा खाली जातोय, तर आपण काय करतोय? अक्षर आपलंच आपण खराब करतो, होतंय का नाही? तर आपण ते समांतर बॅलन्स जर ठेवला तर लेखन छान दिसतं. बघा आपण सेकंड स्टेप बघितली म ची. आता यानंतर उभी रेषा, त्याला आपण दंड रेषा असं म्हणतो, दंड. ओके, आणि त्यानंतर शिरोरेषेने अक्षर पूर्ण. म या आकारामध्ये हा जो आकार आहे तो रेषेला टेकत नाही, तो वर असतो एखाद दोन एम एम ने. समजलं? आपली जी आणि आपण आता दुरेगीत तुम्हाला लिहायचंय, दुरेगीमध्ये कोणत्या ओळीत लिहिणार आहे तुम्ही? छोट्या छोट्यानी लिहायचं, मोठ्या ओळीत लिहायचं. ओके, समजलं का? का तर कधीही अक्षराची लेखनाची सुरुवात करत असताना आपल्याला आकार गिरवायचे असतात. आकार गिरवताना आपल्याला हे लेखन हळूवार करायचंय आणि आपल्याला समजून घ्यायचंय. तर समजून घेण्यासाठी आकार हे मोठे असावेत. लेखनासाठी अक्षर कसे असावेत? मोठे अक्षर घ्यायचेत आपल्याला. तर आपण सुरुवात म्हणजे जोपर्यंत तुम्हाला सगळे अक्षर नीट समजत नाही त्याचा एक तुम्हाला आठवडा दोन आठवडा सराव रेग्युलर करायचा आहे. निदान पंधरा दिवस काय करायचं, हळू लिहायचं, व्यवस्थित लिहायचं. आपण एखादा धडा लिहितो ना, बघून लिहितो अनुलेखन, त्यात सुद्धा आपण चुका करतो बघून लिहित असताना सुद्धा. तर आपण कमीत कमी फक्त पाच ओळी जर लिहिल्या तर त्यात कुठलीही चूक नसावी असं लेखन करायचंय आणि मोठ्या ओळीत करायचंय, अक्षरांचे नियम लक्षात ठेवून. आणि मी तुम्हाला लिहून देणार नाही, लिखाणावरती खूप भर असतो. लिखाणाचे पुस्तक भरपूर छापील आपल्याला मिळतात, पण ते वाचल्या जात नाहीत, आपल्या लक्षात राहत नाहीत. नियम आहेत पण ते लक्षात राहत नाही. मी तुमच्याशी बोलेल तेच नियम तुमच्या कायम लक्षात राहतील. न काढतोय मी, न काढत असताना न हा आकार खाली टेकला जात नाही. ज्या पद्धतीने म काढलेला होता त्याच पद्धतीने न हा आकार काढायचा आहे. शिरोरेषा पूर्ण अक्षराला झाकेल अशा पद्धतीने. बघा बऱ्याचदा काय होतं, न काढत असताना लिहून घ्या तुम्ही आता हे हे दोघे आकार माझं झालं की लगेच तुम्ही काय करायचं, व्यवस्थित हळूवारपणे गिरवून घ्यायचे. हो, मोठ्या ओळीत लिहायचंय. परत एकदा सांगतो, आपल्याला लिहिताना मोठ्या ओळीत.